फोटो सेल्फी हा धक्का बुक्की काय करायची नाही. फोनवर तुम्हाला तर अभ्यास करायची गरज पण नाही. अठराशे पंचवीस दिवस आहेत माझ्याकडे सत्तेचे. तेव्हा मी सांगितलं होतं की प्रत्येक दिवस या जिल्ह्याला मी तेव्हा दहा कोटी तरी किमान निधी आणि विकास देईन. फक्त धिंगाणा करू नका, काम करू द्या. त्यांना बघू दे जा ना, त्यांना काही नसते, कुंकू लावायचे बघायचंय असं कामात लक्ष देणार. पण ह्याचा अर्थ तुम्हाला जसा घ्यायचा तसा घेऊ नका. पुन्हा तेच ह्याचं स्वरूप. सगळ्यांना मी एवढी रामकथा सांगते आणि पुन्हा रामाची सीता कोण होती म्हणतात. शिस्तीने काम दाखवावं लागेल. तिकडं शिस्त आहे, आता मलाही शिस्त आहे, पण तुमचे लाड करते, मी आई आहे ना. मला असं माझं गणित आहे माझ्या आयुष्यामध्ये तीनशे पासष्ट दिवस एका वर्षात असतात. तीनशे पासष्ट दिवस गुणिले पाच किती असतात एका पाच वर्षामध्ये? गुणाकार करा बरं जरा पटकन. फोनवर तुम्हाला तर अभ्यास करायची गरज पण नाही. किती होतात? अठराशे पंचवीस दिवस आहेत माझ्याकडे सत्तेचे. आता त्या अठराशे पंचवीस दिवसामध्ये समजा दोनशे पंचवीस दिवस तर असेच जाते. आता जातेत, घरचं काही काम असतंय, बाहेरचं काही काम असतं, एखादा सप्ताह असतो, एखादा असा कार्यक्रम असतो. मग उरलेले जे दिवस आहेत सोळाशे, त्या सोळाशे दिवसामध्ये मग रविवार बिविवार सगळे गेले. प्रत्येक दिवस पंकजा गोपीनाथ मुंडे जेव्हा पालकमंत्री झाली होती पहिल्यांदा बीड जिल्ह्याची, या राज्याची, मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाली होते तेव्हा मी सांगितलं होतं की प्रत्येक दिवस या जिल्ह्याला मी तेव्हा दहा कोटी तरी किमान निधी आणि विकास देईन. आता मी तसं आता म्हणू शकते का नाही माहीत, कारण त्यांनी सांगितलं मी जे बोलते ते करते. आता मी आहे पर्यावरण मंत्री, मी आहे पशुसंवर्धन मंत्री, मी ग्रामविकास असताना वेगळी परिस्थिती होती. पण आजही मी सांगते, माझ्या सोळाशे दिवसामधल्या प्रत्येक दिवसामध्ये केवळ बीड जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राच्या काना कोपऱ्याला वाटेल की बाबा ह्या खात्यातनं आम्हाला न्याय व्हायला, असं काम मी क्षणोक्षणी करेन आणि त्याचं वचन मी पूर्ण केल्याशिवाय राहणार. बीड तर माझाच आहे. बीडमध्ये आता आष्टीत जास्त प्रेम करावं लागेल मला. आता काय ते परळी तिकडं राष्ट्रवादीला गेला, आता हे भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे, तर मला जर जास्त काकांवर प्रेम करावं लागेल काय? हा, तर सारखं मला यावं लागेल. चालेल ना? देताल ना भाकरी भाजी काही? हा, फक्त धिंगाणा करू नका, काम करू द्या. फोटो सेल्फी हा धक्का बुक्की काय करायची नाही. आणि बा तुम्ही लोक तर कार्यकर्ते सगळीकडे येतात, पण आता ह्या बाया मा-, माऊल्या येऊ शकतात का कुठं सगळीकडं? मग ह्या स-, ह्या कार्यक्रमाला तर त्यांना समोर येऊ दे जाणं, त्यांना बघू दे जाणं, त्यांना काही नसते, कुंकू लावायचंय, बघायचंय, असं माया करायची, पदर उतरवायचा, हेच करायचंय, दुसरं काय प्रेम आहे. तर मी लक्ष देणार, प्रत्येक कामात लक्ष देणार. पण ह्याचा अर्थ तुम्हाला जसा घ्यायचा तसा घेऊ नका. आता निमंत्रण तुम्हाला वाटतं ताईंनी आता पुन्हा सप्तेच करत बसते. हा, आता मी पुन्हा तेच ह्याचं स्वरूप. सगळ्यांना मी एवढी रामकथा सांगते आणि पुन्हा रामाची सीता कोण होती म्हणतात. अरे बाबांनो, मी म्हणायले काम करू द्या, काम करू द्या, कामाला येणार, एवढ्या उद्घाटनाला येणार. आणि मी या बीड जिल्ह्याला जसे पहिले पाच वर्ष सुखाने तुम्ही काम केलं, आता मी संपर्क मंत्री आहे आणि पालकमंत्री अजितदादा आहेत. आता या असलं कॉम्बिनेशन पण पुन्हा मिळणार नाही ना, की अजितदादा स्वतः पालकमंत्री म्हणून आहेत, त्यांनी अर्थमंत्री देखील आहेत आणि पुन्हा मी आहे. फक्त त्यांना आणि मला दोघांनाही तुम्हाला चांगलं काम दाखवावं लागेल, शिस्तीने काम दाखवावं लागेल. तिकडं शिस्त आहे, आता मलाही शिस्त आहे, पण तुमचे लाड करते, मी आई आहे ना, पण ते शिस्तीने आणि काम करून दाखवलं तर काम भरपूर आपल्याला करता येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.